सकल मराठा समाजाच्या वतीने निलंगा शहरात चक्का जाम आंदोलन करण्यात. बीड जिल्ह्यातील मास्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख व बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा या मागणीसाठी निलंगा शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये चारही बाजूने रस्ते बंद करून चक्का जाम आंदोलन करण्यात आले. डिसेंबर महिन्यात बीड जिल्ह्यातील मास्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. ही हत्या माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. तसेच परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीत दुर्दैवी मृत्यू झाला. या दोन्ही घटनेने संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला असतानाही यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व त्यांच्या कुटुंबियांना शासकीय सेवेत रुजू करावे, तसेच सदरील घटनेचा तपास निःपक्षपाती व्हावा या मागणीसाठी निलंगा शहरात आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी तात्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा व वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोन चा गुन्हा नोंद करावा, तसेच इतर आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. पुरोगामी महाराष्ट्रात अशा घटना घडू नये यासाठी शासनाने तात्काळ बीड जिल्ह्यातील गुंडगिरीचा नायनाट करावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी उपस्थित मराठा बांधवांनी अमर रहे अमर रहे संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने नायब तहसीलदार प्रवीण आळंदकर व पोलीस उपनिरीक्षक सुनील पल्लेवाड यांना निवेदन देण्यात आले. तर काही वेळ शेकडो वाहनांचे होते थांबून. रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे शहरातील चारही बाजूने काही वेळ शेकडो वाहने थांबून होते. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
या महाराष्ट्रामध्ये सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी या आपल्या बांधवांचा या सरकारने, या धनंजय मुंडेच्या कार्यकर्त्याने, वाल्मिक कराडने हा बळी घेतलेला आहे. त्याच्यासोबत आमचे संतोष सूर्यवंशी यांचाही या सरकारने बळी घेतलेला आहे. या दोन्ही भावांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी निलंगा शहरामधील सकल मराठा समाज, सर्व पक्ष, सर्व संघटनांच्या माध्यमातून आम्ही आज निलंगा शहरामध्ये चक्काजाम आंदोलन करत आहोत. आणि आमची या आंदोलकांची एक मागणी आहे की जोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला जाणार नाही तोपर्यंत या गुन्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं पोलीस यंत्रणा तपास करू शकणार नाही. त्यामुळे धनंजय मुंडेचा राजीनामा हे सर्व केंद्रस्थानी आहे. जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहणार आहे. एक मराठा अमर रहे, अमर रहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.